नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागून आता तीन चार दिवस होत आलेत आणि बऱ्यापैकी देशात तणावमुक्त वातावरण व्हायला लागले. नरेंद्र मोदी यांच्याच नेतृत्वाखालील एन डी एचे सरकार सत्तेवर येते हे आता स्पष्ट झालेलं आहे. पण जी विरोधकांची कोल्हेकुई सुरू आहे, ज्यामध्ये काँग्रेसकडं नव्याण्णव जागासुद्धा नाहीत, उबाठाकडे सात ते आठ जागा आहेत, काँग्रेसकडे म्हणजे rashtrawadi काँग्रेसकडे आठ जागा आहेत आणि यांनी जोरजोरात आरडाओरडा सुरू केला आहे की मोदींना बहुमत नाही, मग यांच्याकडे आहे का, हा दुसरा मुद्दा येतो. असो, मला एक गोष्ट आठवली की वर्ल्ड कप फायनलची मॅच होते आणि जो संघ हरतो तो गुलाल उधळतो, फटाके वाजवतो आणि खूप आरडाओरडा करून गोंधळ घालतो. त्यांना विचारलं जातं, का रे बाबांनो असं का, तुम्ही तर हरलाय, काय झालं? ह्या आत्ता जो संघ जिंकलाय त्यांनी आम्ही आम्हाला दोन वेळा, म्हणजे एकदा शंभरने हरवलं होतं, एकदा पंच्याहत्तरने हरवलं होतं. आमचं नशीब बघा किती चांगलं आहे, यावेळी फक्त पन्नास धावांनी आम्ही हरलोय, म्हणून आमचा जल्लोष सुरू आहे. ती अवस्था आज भारतात आहे. दुसरी एक गोष्ट मुद्दाम मला आठवते की नदीवर ज्यावेळी एका बाजूला त्या जंगलामधली माकडं, डुकरं, तरस, हरणं किंवा असे छोटे छोटे प्राणी पाणी पित असतात एकत्र, त्यावेळी नक्की समजावं की नदीच्या दुसऱ्या तीरावर सिंह पाणी पितोय. तर ही झाली आजची पार्श्वभूमी. आता ज्या नरेंद्र मोदींना बहुमत नाही असं म्हणणारा जो काँग्रेस पक्ष आहे त्यांचंच उदाहरण घेऊया, कारण तो मोठा पक्ष आहे. त्यांना गेल्या आठ निवडणुकांमध्ये किती विजय मिळाला, किती खासदार मिळाले याचे आकडेवारी आपण सांगतोय, ऐका. एकोणीसशे शहाण्णवमध्ये एकशे चाळीस, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये एकशे एक्केचाळीस, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये एकशे चौदा, दोन हजार चारमध्ये एकशे पंचेचाळीस, दोन हजार नऊमध्ये दोनशे सहा आणि दोन हजार चौदा म्हणजे मोदी लाट आल्यानंतर एकदा चव्वेचाळीस, दोन हजार एकोणीसमध्ये बावन्न आणि आता नव्याण्णव. तर ही ह्यांची खरं म्हणजे लायकी आहे म्हणूया, पण आव असं आणतायत की मोदी हरले. एनिहाव, ही झाली आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे तुफान थंड झालं मुसळ केरात गेलं. तुफान थंड झालं मुसळ केरात गेलं. ऐका. एन डी एच सत्तेवर विजयाला गालबोट लागलं. चारशे पारच्या तुफानाचं तीनशे मध्येच भागलं. हरलेल्या खिचडीचं स्वागत मात्र जोरात झालं. दहा वर्षाच्या विकासाचं मुसळ शेवटी केरात गेलं. गॅस नको, घर नको, नको ती गवसणी सूर्यचंद्राला. पुन्हा ऐका. गॅस नको, घर नको, नको ती गवसणी सूर्यचंद्राला. काय करायचे चित्ते, आमचं प्राधान्य थेट उंदराला. नको शौचालय, नको बियाणं, स्वस्त खतं कशाला. नदी जोड नको, धरणं नको, पडू दे कोरड घशाला. कामच नको आहे आम्हाला. आता शेवटी काय झालंय? घुसखोरी चालेल, चालतील रोजचे हिंदू मुस्लिम दंगे. लोकांची अपेक्षा काय? घुसखोरी चालेल, चालतील रोजचे हिंदू मुस्लिम दंगे. अख्खं जग पडलंय हात पसरू, होऊन आम्ही नंगे. सगळं फुकट हवं, त्यासाठी डावपेच आमचे बायकी. सगळं फुकट हवं, त्यासाठी डावपेच आमचे बायकी. धुंदीत सुस्त मस्त जगायचं हीच आमची लायकी. तर मंडळी, ही होती छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतर सगळ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर भेटूया उद्या छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.